नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो आहोत शेगावला. आम्ही शेगावच्या जवळच राहतोय, त्याच्यामुळं आम्ही आज शेगावला चाललोय. आज देवांशच्या पप्पाचा वाढदिवस आहे, त्यांना एकदा परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य, तुमचं असंच दीर्घ आयुष्य लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आयुष्यात सुख समृद्धी शांतता लाभो हीच देवाला प्रार्थना. आणि चला आज आपण काय करूया, शेगावची जी ट्रिप आहे ती बघूयात. म्हणजे आम्ही ट्रॅव्हलिंग कसं करणार आहे, कुठून कसं जाणार आहे ते तुम्हाला नक्कीच सांगेन. तुम्हाला ते नक्कीच बघायला आवडेल की हे कशा प्रकारे गेले ते, आणि तिथे पण आपल्याला काय काय सुविधा भेटतात किंवा कशा प्रकारे आहे, पार्किंग कुठे आहे, आपण याची सगळ्यांची व्यवस्था बघणार आहोत. आम्ही स्वतःच्या गाडीने जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पार्किंगची तर आवश्यकता आहेच आहे, पण आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. बघूयात, जर आपल्याला तिथे व्यवस्थित सगळ्या गोष्टी भेटल्या तर नक्कीच आम्ही तुमच्यासोबत सगळ्या शेअर करूयात आणि देवाला नमस्कार करूयात. जर तुमचा कॅमेरा जर अलाउड असेल तर काय हरकत नाही, आपण तिथे सगळं व्यवस्थित शूटिंग वगैरे घेऊयात. जर कॅमेरा अलाउडच नसेल तर मग शक्यतो नाही होणार, पण मी तर इथं त्याचे रिव्ह्यू वगैरे ऐकले तर शक्यतो तिथं कॅमेरा जो आहे तो अलाउड नाही आहे, म्हणून बघूयात. तर चला निघूयात आता आपण.
ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी।
घरी फक्त एक तर देवांशनेच नाश्ता केला होता, त्याने सकाळी दूध केळी वगैरे खाल्लं होतं. मग आम्ही परत नाश्त्यासाठी थांबलो, थोडासा नाश्ता केला आणि नंतर पुढे निघालो. देवांशने आम्ही नाश्ता करेपर्यंत परत लिंबू खाल्लं. मग आम्ही परत प्रवासाला लागलो. देवांश गाडीत झोपी गेलेला. मग आम्ही जवळजवळ आलो आता शेगावच्या. देवांशला उठवल्यानंतर ना मग आम्ही आणि देवांश जो आहे तो परत झोपेतनं उठल्यानंतर व्यवस्थित फ्रेश झाला. आता आम्ही आलो पार्किंगजवळ. तिथे असं खूप स्वच्छता हे तुम्ही बघू शकता की झाडू घेऊनच लोक असतात. ते शहरात शिरता क्षणी स्वच्छता दिसायला चालू होती. खूप स्वच्छ, खूप मोठं असं प्रशस्त पार्किंग आहे. आणि मग आम्ही नंतर ना तिथून खालच्या बाजूने वरती यायला व्यवस्थित रस्ते मग आम्ही आलो आणि मग छान असं मंदिराकडे गेलो. देवांशला आमच्या इथे छोटासा एक गंध लावलेला आहे आणि पुढे निघालो आहे परत. खूप सुंदर असं सुरेख मंदिर आहे. तर मी तुम्हाला जसं पहिल्यांदा म्हणलं होतं का नाही, हे सुरुवातीचे म्हणजे मंदिराचा परिसर आहे, खूप स्वच्छता आहे. पण फक्त आपल्याला तिथे मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं किंवा कॅमेरा अलाउड नव्हता. तिथे श्रींच्या दर्शनाची, मुखदर्शनाची बारी आणि दर्शनाची बारी अशा दोन बारी होत्या. मग तिथून जावं लागत होतं. आमचं खूपच व्यवस्थित दर्शन झालं. ठीक आहे, आपल्याला काही मग कॅमेऱ्याशी मतलब नव्हता, आपल्याला फक्त की देवदर्शन सुखाचं व्हावं असंच होतं. मग आम्ही देवदर्शन केलं आणि नंतर ना महाप्रसादाकडे गेलो. मग त्याला म्हणलं आपण बघूया तरी इथे काय काय भेटतं. मग आम्हाला तिथे बेसन, चपाती, बुंदीचा लाडू, आणखीन डाळ भात आणि एक भाजी असं काय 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 मेनू होता. मग आमच्या देवांशने पण केलं आणि खूप जेवण पण छान असं होतं, अगदी व्यवस्थित होतं आणि वाढण्याची सोय, स्वच्छता अगदी खूपच छान होतं. देवांशने पण तिथे लाडू खाल्ला, त्यांनी जेवण केलं, आम्ही पण पोट भरून असं जेवण केलं. नंतर ना बाहेर आलो. देवांश म्हणत होता इथे जाऊया तिथे जाऊया, तो इथे देवाच्या पाया पडला. मग बाहेर निघतानीच खेळण्याची दुकानं दिसली. मग मुलांचं असतंच, मम्मा हे घ्यायचं आहे, डॅडी ते घ्यायचं आहे. मग आम्ही तर नंतर त्याला दोन गाडी घेऊन दिल्या, त्यांनी खेळायसाठी त्याच्या गाडी घेतल्या. पण त्यांनी लगेच मग इथंच खुलून द्या, मला इथेच खेळायचं आहे. मग आम्ही त्याला खेळायला दिलं. त्यांनी पार्किंगमध्ये खूप स्वच्छता आहे, त्यांनी तिथं खाली अगदी बघ खेळला. नंतर ना मग आम्ही तिथून निघालो आणि खामगावला गेलो. खामगावमध्ये आम्ही म्हणजे नाही का रस्त्यातनंच होतं खामगाव. मग आम्ही तिथे गेलो. ते तेव्हा सांगते, पप्पा मला ही गाडी आवडली, ती गाडी आवडली, ही घ्यायला पाहिजे होती, ती घ्यायला पाहिजे होती. त्या दोघांचं असंच काही काही गप्पा चालले तर. आणि मग आम्ही खामगावला गेलो. तिथं एका सुपर मार्टमध्ये मग आम्ही थोडंसं काय काय शॉपिंग केली. म्हणजे नाही का घरातल्या ज्या वस्तू होत्या त्या वगैरे घेतल्या, कारण हॉल मोठा होता, अगदीच अगदीच मोठा असं शॉप होतं, म्हणून आम्ही घरातल्या किराणा मालाच्या वगैरे वस्तू घेतल्या. आणि खूप असं ऊन होतं, जरी आपल्याकडे पाऊस असला तरी इकडे जरा जास्तच असं ऊन होतं. म्हणून आम्ही परत आईस्क्रीम वगैरे खाल्ले. देवांचं होतं mummy ice cream, mummy ice cream. आम्ही मनुके वगैरे अशा काही काही वस्तूच घेतल्या आणि नंतर ना मग आम्ही निघालो. तर मग परत तिथून एक नांदुरा म्हणून शहर आहे रस्त्यातच, मग त्या नांदुऱ्याला गेलो. तिथलं जगातलं सर्वात उंच किंवा भारतातलं सगळ्यात उंच असं हनुमानाचं मंदिर आहे. ते 105 फुटी मारुतीची मूर्ती आहे. मग ती बघण्यासाठी थांबायचं होतं, पण पाऊस यायला लागला थोडासा अलगदचा असा. मग परत म्हणलं, आणि देवांश पण झोपलेलं होतं, मग आम्ही काय उतरायचा प्रयत्नच केला नाही.
हे बघा, अगदी खूपच छान असं मारुतीचं मंदिर मूर्ती आम्ही ती पाहिली नांदुऱ्यातली. आणि देवांशला आम्ही इथे जागा केलं, म्हणलं त्याला पण थोडंसं दिसेल म्हणून मग थोडंसं उठवलं त्याला आणि दाखवलं. आम्ही पण थकलेलो होतो म्हणून आम्ही काय केलं, आता घरी जायचाच प्लॅन केला. म्हणलं ठीक आहे, आता जाऊ देत, घरी जाऊया. पण तुम्ही अवश्य एकदा, खरंच खूप छान आहे असं शेगावला. आणि तिथे आनंदसागर म्हणून पण एक गार्डन आहे, पण ते गार्डन सध्या बंद असल्यामुळे आम्ही काही तिकडे गेलोच नाही. आणि अशाच पद्धतीने आपला हा ब्लॉग इथेच नक्कीच संपूया. परत परत अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.